राम राम भावांनो, कसं काय, मजेत आहात ना? आता तुम्हाला माहिती आहे ना, मागच्याच आठवड्यात महाराष्ट्र पोलीस दलाने एक पोलिसांची मेगा भरती आयोजित केली आहे. या मेगा भरतीत 17,500 पोलीस भरले जाणार आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, 17,500 जागांसाठी 17.5 लाखापेक्षा जास्त अर्ज आलेत. म्हणजे जवळपास 100 जणातून फक्त एकाची नोकरी पक्की. आता त्यात पण सांगू का तुम्हाला, जे आपले कारागृह आहेत ना, त्या कारागृह पोलिसांमध्ये 18,000 जागा आहेत आणि 3.75 लाख ॲप्लिकेशन, म्हणजे 200 लोकातून एकाचा नंबर लागणार. आता हे कॉम्पिटिशनचा भाग झाला, पण ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक प्रॉब्लेम सुरू झाला आहे. पाऊस चालू झाला, जून महिन्यात आपला मान्सून धडकला आणि मग पावसात ग्राउंड टेस्ट कशी होणार? त्यामुळेच काल आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, ज्या ज्या भागात ज्या ज्या जिल्ह्यात पाऊस झालाय त्या त्या ठिकाणची पोलीस भरती आत्ता रद्द केली जाणार आहे आणि पुढे ढकलण्यात येणार आहे. नांदेडला आणि लातूरला ऑलरेडी त्यांनी डिक्लेअर केलं त्यांच्या ऑफिशियल हँडलवरून. आणि अजून एक अनुचित प्रकार घडला बरं का, कालचीच गोष्ट आहे, 21 तारखेला बीडमध्ये असं आढळून आलं की एक मुलगा आहे, पोलीस भरतीच्या ग्राउंड टेस्टसाठी तर आला, पण भाऊनी इंजेक्शन घेतलेलं होतं. कसलं? उत्तेजना यायचं इंजेक्शन. सापडला ना भाऊ, आता भाऊवर कारवाई चालू झाली. त्यामुळे तुम्हाला सांगतो, कॉम्पिटिशन कितीही असू द्या, तुम्ही तुमच्या मेहनतीवर आणि नशिबावर विश्वास ठेवा. उगाच असले फालतू धंदे करायला जाऊ नका. आणि पोलीस भरती पुढं ढकलली आहे ना, कॅन्सल तर नाही झाली. हां, आता याच्यात काही लोकांचं असं पण म्हणणं आहे की आता आम्ही तयार केली होती, आम्ही आता जरा रिदममध्ये होतो, मग आता परत पुढे ढकलणार, पुढे रेंगाळणार, आता पावसात आम्हाला प्रॅक्टिस करायला नाही मिळणार. बघू, आपण थोडंसं पॉझिटिव्ह राहायचं, सरकार काहीतरी घेईलच पॉझिटिव्ह निर्णय असं म्हणू आणि विधानसभेच्या आधी पोलीस भरती होईल अशी अपेक्षा करू. तुमचं काय मत आहे, पोलीस भरती आत्ता पावसाळ्यात घ्यायला पाहिजे की थोडी पुढे ढकललेलंच चांगलं? खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.